अहो चालता काय कुठं घुमा फिराले? हा लय दिवस झाले कुठं गेलो नाही आपण, तर चला ना येऊ घुमून फिरून. नाहीतरी तुम्ही घरीच आहे ह्या एक दोन दिवसापासून. हा घरी बसल्यापेक्षा चला, माय बी मस्त घुमणं फिरणं होते आणि लेकरायले पाहणं, घरचे कामं करणं, मी बी चिडचिड झाली. हा चालता काय?
धारा कुठं जावाचं आहे तुले घुमा फिराले? हा मागच्या महिन्यातच तर आली तू आईच्या घरून दोन चार दिवस राहून, तरी म्हणतं घुमाले जावाचं आहे घुमाले जावाचं आहे. आता कुठं जावाचं आहे म्हटलं घुमाले? अजून मग आपल्याला तीन तारखेला बोलावलंच आहे हा मामी मामाजीनं घटस्थापनेच्या दिवशी, मग तेव्हा अजून जावंच लागन. आणि आहेच किती दिवस आता? आता ह्या महिना संपूनच राहिला. आजची काय अठ्ठावीस तारीख आहे ना? आज अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तीन दिवसानं महिना संपते आणि तीन तारखेला जावाच लागते. तर थांबून जाणार आता हप्ताभर, चालत जाऊ मग.
तुम्ही कनी लय भाव खाता, खरंच सांगतो. कुठं चाला म्हटलं का बस मग इथं जावं लागते न तिथं जावं लागते, मग पुढच्या महिन्यात पाहू न पुढच्या हप्ती पाहू. हा पुढचं पुढं पाहू, पण मी आजची गोष्ट करून राहिली ना. हा आजची गोष्ट करून राहिली मी. चला एक दोन दिवसात येऊन जाऊ कुठून.
असं म्हणजे एक दोन दिवसात कुठून घुमून फिरून बी यावाच आहे आणि अजून मग आईच्याही घरी जावाचं आहे नाही काय?
काय होते मग आईच्या घरी जाईन तर? हा जाईन तेव्हा जाईन, पण आज चला बरं तुम्ही कुठं तरी न्या बा घुमाले. खरंच सांगतो, माझ्या डोकं ना एकदम भनभन झाल्यासारखं वाटते. असं वाटते मस्त घुमा फिरा, कामं नाही करा, हा मस्त आहे तर खाव असं वाटून राहिलं मले, खरंच सांगतो. हा चला तुम्ही कुठेही घेऊन चला मले, कुठेही घेऊन जा, मी तुमच्या मागं येतो. खरंच सांगतो ना मी, तुम्ही जिथं न्यान तिथं येतो मी तुमच्यासोबत.
बरं असं आहे काय? म्हणजे आज तुले जावाचंच आहे, कुठंही नेईन तर येवाले तयार आहे तू नाही? म्हणजे कोणाच्याही घरी नेईन तर चालशील?
अहो कुठेही नाही, माया म्हणण्याचा अर्थ का तुमच्या परिवारात जिथं मी गेले नाही तिथं घेऊन झाला, म्हणजे ओळखी पाळखी होते, हा चांगल्यानं ओळखतो एकामेकाले, तर चला म्हटलं कोणाच्याही घरी घेऊन.
एक काम कर ना धारा, इकडे तिकडे गेल्यापेक्षा बाईच्या घरी चाल. अन तसंही काय म्हणते, आपण मागच्या वेळेस गेलो होतो तर थांबलोही नाही, त्याच दिवशी गेलो आणि त्याच दिवशी आलो. अन तसंही म्हणत राहते त्या मामीजी मामाजी भाऊजी अन बाई म्हणते बबन येत नाही, तू राहत नाही, मग तुले टाईमच नाही भेटत, मग आता एवढी जिम्मेदारी वाढली काय, लेकरं झाले तर टाईम नाही भेटत काय? हा लय बोलते म्हटलं बाई बी. तर चाल तिथंच जाऊ राहू दोन एक दिवस.
अं, तिथं चालता काय मग, ताईच्या घरी चालता काय?
हो चाल. तसंही काय म्हणते, आपण दोघं तर कधी गेलोच नाही. आता तू कामाकाजात जातं तर आई संग जातं, रात्रभर राहतं ना येऊन जातं. आणि आपण दोघं तर कधी गेलोच नसन, संग गेलो आणि दोन चार दिवस राहिलो आणि आलो, असं तर कधीच नाही झालं. सकाळी जातो, दिवसभर थांबतो आणि संध्याकाळी येतो आपण वापस. तर त्याच्यानं म्हटलं त्याची लई इच्छा आहे आणि ते बोलावूनच राहिले, कधी येता तुम्ही, कधी येता तुम्ही. नेहमी म्हणते मला भाऊजी येत नाही बबन, येत नाही बबन. तर चाल मग राहू दोन तीन दिवस.
अं, बरं ठीक आहे ना, करतो मग मी तयारी, पण आईले सांगून द्या, नाही तर सांगितलं नाही म्हणून मले.
ठीक आहे ना, बोलतो मी आई संग. काय आई काय मना करन काय जावासाठी? आई गी मना नाही करत, बोलतो मी आई संग, सांगून देतो. कर मग तू तयारी.
अं, बरं ठीक आहे ना, तयारी करतो मी.
अं, हो कर मग हा, लवकर लवकर निघून जाऊ, पाण्या पावसाचे दिवस आहे.
दोन एक साड्या घेऊन घेतो, फक्त ब्लाऊज न पेटीकोट पकडा लागन. पेटीकोट नाही पकडलं तरी चालते, ताईच्या साड्या तर आहेच तिथं, फक्त ब्लाऊज घेऊन घेईन संग. नाही काय जास्त ओझं घेतल्यापेक्षा फक्त लेकरायचे कपडे आणि तुमचे कपडे घ्या लागन संग.
हो तर माय जास्त नको घेऊ, दोनच जोडी माय घेऊन घे.
नाही हो, दोन जोडीनं होईन काय? आ पाण्या पावसाचे कपडे जास्त पाहिजेच, आणि नाही वाढले कपडे तर काय लुंगी लावून राहन काय मग?
घे ना दोनच जोडी घे, तेवढ्यातच तर होते. काय रोज रोज काय फॅशन शो करायचा आहे काय तिथं? आ एक ड्रेस मी दोन दिवस घालू शकतो म्हटलं, काही धुजं नको. आणि काय तिथं काय आपण कामाला चाललो काय पाहुणपणात चाललो? आणि पाहुणपणात जातो तर असे कोणते कपडे खराब होते आपले, घरातच बस नाही ना, कामाला थोडीच नाही. घे दोनच जोडी घे.
बरं ठीक आहे बा, दोनच जोडी घेतो मी तुमच्या मोजून. जा ना मग, सांगून द्या ना आईले.
बरं सांगतो मी. आई काय करून राहिली?
काही नाही रे, यायलेच पाहून राहिली मी, खेळून राहिले हे तर यायलेच पाहून राहिली. बोल ना काय म्हणतं.
जाऊ काय म्हटलं कुठं घुमा फिराले एक दोन दिवसासाठी? हा जातो म्हटलं, येतो घुमून फिरून.
कुठं जावाचं आहे घुमाले? हा मागच्या हप्तीस आला तो चिखलदऱ्याहून घुमून, पोट्टे बरोबर घुमणं पोट्टे बरोबर घुमणं बरोबर नाही ना एवढं घुमणं. हा एखाद्या दिवशी अंगात येईन ना. आता कुठं जावाचं आहे तुले? हा कुठची ट्रिप काढली आता पोट्टेनं?
अहो माई माय कुठं नाही चाललो मी, पोट्टे बरोबर नाही चाललो, धारा संग जातो म्हटलं मी. धाराची इच्छा आहे, चला म्हणते कुठं तरी घुमून फिरून येऊ, तर बाईच्या घरी जातो म्हटलं एक दोन दिवसासाठी. हा जाऊ काय मग?
असं तर बाईच्या घरी चालले काय? जा ना मग, जा मस्त घुमून फिरून या, दोन दिवस राहून या. तशी शांताबाई म्हणते तुम्ही पाठवत नाही सुनीले, तुम्ही शेता तुम्ही नाही राहत. हा जा मस्त जा, आता इच्छा आहे म्हणते धाराची तर घेऊनच जाय आणि राहा मस्त दोन चार दिवस आणि ये जा आरामात.
नाही आहे दोन चार दिवस कायले, दोन दिवस राहीन फक्त. आज जातो, उद्या मुक्काम आणि परवा वापस.
अं राहायचो दोन चार दिवस, आता काम तर नाही आहे. हा राहायचो चाललेस तर राहून ये जा दोन चार दिवस, मग काय जाणं होते? हा मग तर जाणं न येणं जाणं न येणं हेच चालू राहते, रावायला नाही भेटत मग या वावरायच्या कामाधंद्याच्या ना.
थांबलोच ताई, पण आणखी तीन तारखेला इकडे जायचं आहे ना सासूरवाडीत, त्यानं बोलावलं आहे घटस्थापनेच्या दिवशी.
हा का इनबाईनं बोलावलंय नाही?
हो आई, आता त्याच्या घरी घटस्थापनेची पूजा उजा होते, घटवट बसते, तर त्याच्यानं बोलावलं आहे त्यानं, तर चाललो जाईन मी. आणि पूजा उजा करून त्याच दिवशी वापस. धारा राहीन तर राहू देईन तिले दोन एक दिवस.
हा काय म्हणजे आता तुम्ही बबिताच्या गावाले जाण, दोन एक दिवस राहन, तिकून यान आणि मग इकडे जाण तुम्ही नाही?
हो तर त्याच्यानं म्हटलं बाईच्या गावाला जास्त दिवस नाही थांबत, लवकर येईन तिकून.
पाहायचं मग तू या मतानं, तुले जसं पटते तसं करा ना मग तयारी. तयारी नाही करत काय?
करते ना, धारा तयारीच करून राहिली, पॅकिंगच करून राहिली ते, तर सांगून द्या म्हटलं तुले जावाच्या पहिले.
हा काय अरे लेकराचे कपडे जास्त जास्त पॅक करायला लावजो. हा कोणत्या दिवशी ऊन तपते आणि कोणत्या दिवशी पाऊस येते सांगता नाही येत, तर त्याच्यानं लेकराचे कपडे जास्त घ्यायला लावजो आणि स्वेटर बी घेऊन घ्या म्हणा, कारण की कोणत्या दिवशी गरमी होते आणि कोणत्या दिवशी थंडी लागते.
<laughs> आई टेन्शन नको घेऊ तू, हा जास्त दूर नाही चाललो आम्ही, जवळपासच चाललो, आणि काही कमी जास्त झालं तर येऊन जाईन इच्छा इथं.
तसं नाही आहे बबन, आ तुले नाही समजत तेवढं, तुझ्यापेक्षा जास्त मले अनुभव आहे ना. आ हाय नाही काय?
हाय नाही हाय ना, आता तुझ्या वयाच्या मानानं माझ्यापेक्षा तर जास्त अनुभव आहे.
बरं जाऊ दे, तू इथंच बसून राह, मीच जातो ना, मीच सांगतो तिले. धारा अ धारा.
काय आई?
अव म्हटलं ते सामान सुमान लेकराच्या बरोबर घेऊन घेजो. हा त्याची पोटाची दवाई, तापाची दवाई, हा आणि हिंगही घेऊन घे संग, पाहिजेच, कमी जास्त जेवण होते. आणि विक्सची डब्बी ठेवून दे.
अमाय हो गड्या आई, ते तर ठेवायची आठवणच नाही मले. विकची डब्बी ठेवून देतो आठवणीनं. तापाची दवाई गी ठेवली पण विकची डब्बी भुलली होती.
हो, आणि लेकराचे कपडे जास्त जास्त घेऊन जाय म्हटलं, चड्डा गिड्ड्या लागतेस.
जास्तच ठेवले नाही, लेकराचे कपडेच आहे बॅग भरून. माये कपडे तर कमीच आहे, माये फक्त दोन साड्या आहे आणि ब्लाऊज आहे. अं, तिथं म्हटलं ताईचे साड्या घालता येते, फक्त ब्लाऊज नाही होणार, त्याच्यानं ब्लाऊज घेऊन जातो मी.
असं असं झाली काय मग तयारी?
हो आई, झाली ना तयारी, आता निघून जातो लवकर.
बरं जा मग, या मस्त घुमून फिरून.
हो आई.
ये मग तू बॅग घेऊन बाहेर ये, तोपर्यंत मी त्याला गाडी काढायला लावतो आणि त्या दोघाली घेऊन येतो बाहेर.
अं, ठीक आहे. नाही
बबन, अ बबन गाडी काढ रे, झाली तिची तयारी, काढ बरं लवकर गाडी आणि चालले जा पाण्या पावसाच्या पहिले. अं, काय झालं बबन, गाडी काढत होता ना, गाडी नाही काढत?
नाही आई, विचार करून राहिलो मी, गाडीनं जाऊ का ॲटोनं जाऊ. गाडीनं जाईन तर अजून पाऊस घेऊस येईन तर मग हे दोघं ओले होईन ना, त्याच्यानं राहू दे, गाडीनं काही जात नाही, ऑटो गिटोनं निघून जातो.
होय तेही आहे, पाऊस घेऊस येईन तर यायचा वाका होईन नाही काय गाडीवर?
हो नाही तर गाडीवर नाही जात मी, ऑटोनं निघून जातो. आणि जास किती दूर लागते, एक दीड घंट्याचा रस्ता.
बरं जा मग, बरोबर जा जा. आणि पोचल्यावर लावजो बाई, हा धारा फोन लावजो पोचलो म्हणून, नाही तर मी इकडे वाट पाहत बसन पोचले का नाही पोचले. हा माय मन तुमच्यातच राहते मग, तुम्ही कुठं बाहेर गेले म्हणजे.
हो आई, लावन ना लावन फोन.
बाय रोहन, हा भेटू आपण दोन दिवसानं, या मस्त आत्याच्या घरून घुमून फिरून.
<laughs> ते म्हणत असन आमची तयारी झाली आम्ही जातो, नाजी काऊन नाही येत आमच्या संग, विचार करून राहिले असन ते.
हो म्हणत असं आजी नाही येत आमच्या संग. हा नाही बेटा मी नाही येत मा. हा दादाचा वाखा होईन ना स्वयंपाकाचा, घरी पाहिजे ना. हा घर कोण पाहिन मग, आपण सगळे जण जाऊ तर. हा कोण स्वयंपाक बनवून उपाशी राहीन काय दादा? हा उपाशी ठेवायचा आहे काय? नाही ना, या मग तुम्ही दोघे जण या मस्त आत्याच्या घरून. दादा आहे, गण्या दादा आणि ताई पण आहे लक्ष्मी. बाबा जा मग निघून जा पटकन.
हो आई.
बापा बापा, कोण्या गावचे पाहुणे होय?
<laughs> दूरचे वय ताई, लय दूरचे वय.
बाप रे, किती दिवसाबाद दर्शन झाले बबन. हा किती दिवसाबाद म्हटलं, झाले काय दोन एक वर्ष?
नाही ताई, येणं जाणं चालूच तर राहते, येणं जाणं चालूच आहे, पण जेव्हा मी येतो तेव्हा तुम्ही नाही राहत घरी, त्याच्यानं आपली भेट नाही होत, नाही तर येणं जाणं चालूच आहे ना.
हा काय, आणि धाराले तर लय दिवसाबाद आणलं. हा कशी काय आहे तब्येत, सगळं ठीक? हो ताई, सगळं ठीक आहे ना.
हा काय अम्माई बाई, राम लक्ष्मण हा चालायला लागले तुम्ही? हा चालायला लागले पहा ना.
<laughs> चालायला लागले काय चांगले दवडते म्हटलं, त्याच्या मागं दौडा लागते. हा इकडच्या तिकडे भुरकन पाहिजे.
हा काय चांगलं आहे ना. हा मायवरच गेले दोघही जण. काय रे बाबा तुझ्यावर तर एकही नाही, कलर तर पूर्ण आईचाच आहे. हा आणि पावाले धारावाणीत दिसते, कलर बी केस ही. हा तू येतं काहीच नाही त्याच्यात.
डोळे पाहणं ताई, डोळे मायावानीच आहे त्याचे, पाहून घ्या तुम्ही चांगल्यानं. डोळे मायावानीच आहे. डोळे तर सोडा, पावाले बी मायावानीच आहे, फक्त कलर तीच आहे, नाही तर मायावानीच दिसते ते दोघे जण. चेहरा मायाच आहे ना त्याले, पाहिजा तुम्ही मोठे होईन तेव्हा पाहिजा, मायावानीच दिसन ते, फक्त कलरचा फरक राहीन.
हा काय ना चांगला आहे ना, चांगला. तुझ्या आणि दिसन तरी चांगले दिसन ना. तू काय चांगला नाही दिसत काय पावाले? चांगला दिसतं मस्त हँडसम, फक्त कलरचा फरक आहे थोडासा, तू सावळा पडतो, नाही तर पावाले की चांगला दिसतं. नाही काय राधा हँडसम नाही आहे काय बा? हँडसम आहे ना. <laughs> हँडसम नाही आहे काय तो? हा हँडसम आहे तेव्हाच तर तुला पसंत आला तो, आला नाही काय पसंत? हो ना ताई. हो ना, मग त्यात काय शर्मा लागते, जे आहे ते आहे बा.
बरं येतो मग ताई.
येतो नाही घरी येजो म्हटलं. हा कधी आणलं नाही, घर नाही दाखवलं, माहित नाही पाहिजे काय धाराले माया घर? हा माई ओळखी करून दे थोडीशी, कोण होय काय होय. हा चांगल्यानं ओळखी करून दे जो आता ह्या वेळेस.
ओळखते ना ताई, तुम्हाला ओळखते.
अरे तशी तर ओळखते ते का ताईच्या गावची होय, पण मी कोण होय काय होय, मैत्रीण होय का दुश्मन होय, हा का कपटी होय, <laughs> चांगल्यानं ओळख करून दे जो.
<laughs> काय ताई काही बोलता,
बरं जा मग जा, वहिनी वाट पाहत असन.
बाईले माहीतच नाही ना आम्ही येऊन राहिलो म्हणून. अचानक तयारी केली, चला बा म्हटलं लय दिवस झाले बाईच्या गावाला गेलो नाही, तर त्याच्यानं आलो मग आम्ही एक दोन दिवसासाठी.
अमाय बाई, मग आता वहिनी तर लयच खुश होईन तुम्हाला पाहून. भाऊ आला वहिनी आली म्हणून लय खुश होईन आता वहिनी. बरं जा मग जा, येजो मग. हा उद्या गिद्या घेऊन येजो धाराले.
हो हो आणतो ना मी, उद्या गिद्या घेऊन येतो घरी.
बरं. बापरे कुणी कोण दिवस निघाला? हा बबन कुणी कोण दिवस निघाला?
काय नाही मामीजी, आलो असाच घुमत फिरत.
हा काय चांगलं झालं ना आले तर फोनही नाही केला. हा येऊन राहिलो का काही म्हणून आली नसती काय मी घेवाले? कायच्यानं आले, बसनं आले का ऑटोनं आले? ऑटोनं आलो आम्ही काकू, घरच्या गाडीनं येणार होतो पण पाण्या पावसाचे दिवस आहे, सांगता नाही येत ना कधी काय पाऊस येईन. तर हे म्हणते राहू दे म्हणते, गाडीनं नाही जाऊ ऑटोनं जाऊ म्हणे, तर ऑटोनंच आलो मग आम्ही. आई आज तर माझ्या डोळ्यावर विश्वास नाही बसून राहिला. खरंच आले काय हे? खरंच आले काय म्हटलं आपल्या घरी पाहून पण? हो हो खरंच आले ना आपल्या घरी. मीच तर यायले पाहिल्या बरोबर एकदम आश्चर्यचकितच झाली का कसे काय आले हे.
<laughs> काहून मामीजी आलो नाही पाहिजे काय मी तुमच्या घरी पाहून पण? हा आलो नाही पाहिजे काय?
अरे तसं नाही आहे, मी हे म्हणून राहिली तुमचा फोन नाही काही नाही ना, अचानकच आले तुम्ही. हा आणि आले तर चौघही जण आले.
अन नाही तेव्हा फोनावर फोन लावा तर येत नाही तू. नाही मामीजी मग कामी आहे मी, मग कामाले जातो, मग वावरात काम आहे, इकडे काम आहे, तिकडे काम आहे, हा सतरा कामं राहते तुया मांग. अन आज अचानक आला न तू देवावानी. तेच तर मी विचार करून राहिली का कसा काय आला बा, न सांगता न फोन करता. किती म्हणतो काकू मी घेऊन चला घुमाले, घेऊन चला घुमाले, ऐकतच नाही ना हे. मित्र मित्रानं काम काम कामच पाहत राहते. त्याले म्हटलं मले जायचं आहे म्हणजे जायचं आहे म्हटलं, मले कुठे घेऊन चला तुम्ही. तर म्हणते इकडे तिकडे गेल्यापेक्षा चाल म्हणते आपण ताईच्याच घरी जाऊ. तर चला म्हटलं, मग तयारी केली आणि आलो मग आम्ही इकडे. हो काय चांगलं झालं ना आले तर. हा लय दिवस झाले आले नव्हते तुम्ही.
मामा मामी मामा.
गण्या शाळेत नाही गेला आज?
गेलो होतो ना मामा, सकाळीच गेलो होतो मी. आज सकाळून शाळा होती, आलो मी अकरा वाजताच घरी.
हा काय चांगलं आहे ना, जात जाय शाळेत, जात जाय.
मामा नानी आणि नानाजी नाही आले?
नाही रे, नानी अन नानाजी नाही आले, मग येईन ते.
हो काय.
बरं या ना इकडे बबन, बस ना धारा, बस ना, बसा इकडे सोप्यावर बसा. आई थांबून जा ना, पाय धुवाले पाणी आणतो मी.
राहू दे ना बाई, काय पाणी गिनी देतं? हा पाय धुतलेच पाहिजे काय? राहू दे पाणी गिनी.
नाही रे, लय लय दिवस येत नाही. आ आता आला तू माझ्या घरी तर पाणी नाही देऊ काय मी पाय धुवाले? नाही तर मग काय म्हणशील, आ आईले जाऊन सांगशील का पाय आई मी बाईच्या घरी गेलो होतो तर बाईनं मला पाय धुवाले पाणी नाही दिलं, मग चहा नाही बनवला बाईनं, नाश्ता नाही दिला आम्हाला. हा माझ्या गोष्टी सांगत जाशील आईजवळ.
<laughs> नाही बाई, तसं काही नाही आहे. आता तुझ्या घरी आलो मी तर काय उपाशीच झोपणार आहे काय? हा उपाशीच झोपवशील काय मले?
नाही रे, उपाशी कायले ठेवण, हा उपाशी ठेवण काय, मस्त पुरणाचं बनवतो. तुम्ही खा ना आम्ही खातो, तुमच्या बरोबर आम्हाला खायला भेटन. थांबा दोन मिनिट, हा दोन मिनिट थांब, मी पटकन आणतो पाय धुवाले पाणी. बरी आहे आई गीची तब्येत?
हो मामीजी, बरी आहे ना आईची तब्येत.
हा काय ना, बाबा गिबा काय करते?
अं, बाबा काय काही नाही, वावरात जाते, वाणी रगी पाहते.
हा काय ना, चांगलं आहे चांगलं आहे. ह्या वर्षी बगीचा की चांगला असन मग?
हो बगीचा की चांगला आहे ना.
हा काय.
रोहन, सोहम, मोठा दादा होय मी, तुमच्यापेक्षा मोठा आहे.
हो वयानं मोठं आहे पण दिमागानं लहानच आहे तू. हा त्याच्याहूनही लहान आहे म्हटलं. बाबा ये ना इकडे बाथरूमात पाय धुवून घे. वहिनी तुम्ही या ना, तुम्ही पाय धुवून घ्या. हो ताई, धुतो धुतो. चला मग मित्रांनो, आज आता भाऊ आणि वहिनी घरी आले तर मी तर लय खुश आहे. लय काय लय लयच खुश आहे मी, सांगू नाही शकत आता शब्दात. चला मग आता भाऊ आणि वहिनी आले घरी तर गप्पा गोष्टी करतो बा. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबू मग, भेटू द्या नवीन भागात. धन्यवाद.